महाराष्ट्र राज्य वीज कामगार अभियंते अधिकारी संयुक्त कृती समिती शासनाच्या विरोधात आक्रमक झाली आहे. खाजगीकरणाला विरोध करीत महावितरण कार्यालयासमोर कर्मचारी, अभियंता आणि अधिकाऱ्यांनी राज्यव्यापी संपामध्ये सहभाग घेत आपला संताप व्यक्त केला आहे.
बुधवारी संपूर्ण राज्यात राज्यव्यापी संप पुकारण्यात आला होता. यात संपाचा भाग म्हणून राज्यातील 86,000 वीज कामगार, अभियंते, अधिकारी व कंत्राटी कामगार खाजगीकरणाच्या विरोधात व इतर प्रलंबित प्रश्न याबाबत संपात सहभागी झाले होते. कामगार संघटनांनी एकत्र येऊन महाराष्ट्रामध्ये समांतर वीज वितरणाचा परवाना महावितरण कंपनीच्या कार्यक्षेत्रात अदानी व इतर खाजगी भांडवलदारांना देऊ नये या मागणीकरता हा संप पुकारला होता. यावेळेस या संपामध्ये अनेक कर्मचारी, अभियंते, अधिकारी आणि महिला कर्मचारी मोठ्या प्रमाणात सहभागी झाल्याचे दिसून आले.
आजचा जो 9 तारखेचा देशव्यापी संप आहे, या संपामध्ये भागीदारी करत असताना महाराष्ट्रातील प्रमुख असणाऱ्या 6 कृती समितीतल्या संघटना आज एकत्र आलेल्या आहेत. आमचा रोष सध्याच्या शासनावर आणि केंद्राच्या सरकारवर आहे. याचं कारण असं आहे की वीज उद्योग जो जनतेच्या मालकीचा असायला पाहिजे, परंतु आजचं दुर्दैव चित्र आहे की तो जनतेच्या मालकीचा न राहता तो भांडवलदाराच्या मालकीचा होऊ घातलेला आहे आणि याच्यासाठी पूर्णतः महाराष्ट्र शासन आणि केंद्र शासन जबाबदार आहे. कारण अतिशय चांगल्या पद्धतीतला हा उद्योग चालत असताना काहीही गरज नसताना जर डिजिटल मीटर उपस्थित असताना जर स्मार्ट मीटरचा घाट या राज्य शासनानं घातला तर याला कारण आहे केंद्रातली योजना. आणि जर ही केंद्राची योजना असेल तर केंद्र अशा प्रकारचे सरकारी उद्योग का म्हणून म्हणजे खाजगीकरणामध्ये देतं हे न कळणारी गोष्ट आज म्हणजे एवढी जनता आता म्हणजे शाणी आहे, जनतेला हे सगळं समजतंय. त्याच्यामुळं इथून पुढच्या कालावधीमध्ये आज आम्ही ज्या पद्धतीने एकत्र आलोय वीज उद्योग म्हणून, भविष्यामध्ये आम्ही जनतेला आणखी सोबत घेणार. जे शेतकऱ्याच्या विरोधात हे सरकार आहे, शेतकऱ्यांसाठी जवळपास शेतकरी दिल्लीच्या रस्त्यावर 1.5 वर्ष लढला तेव्हा 3 काळे कायदे माघारी घेतले. त्याच पद्धतीनं आता आम्ही सुद्धा या शेतकऱ्यांसाठी सुद्धा लढणार.
परंतु ह्या बिंडोक सरकारला इतकं साधं कळत नाही की वीज उद्योग असेल, पाणी पुरवठा असेल, परिवहन सेवा असेल, हे शासनाने जनतेसाठी चालवायचं काम आहे आणि ते त्यांचंच कर्तव्य आहे. परंतु काही खाजगी भांडवलदार धनाढ्य लोकांच्या घशात घालण्यासाठी ह्या सरकारने हे सर्व शासकीय उद्योग जे आहेत ते खाजगीकरण करून पूर्ण जनतेला देशोधडीला लावणार आहे. परंतु हा वीज कर्मचारी या विरोधात आज फक्त एक दिवसीय संप केलेला आहे, पण यानंतर देखील या बिंडोक सरकार जागेवर आले नाही. त्यांच्या मानगुटीवर बसलेलं हे खाजगीकरणाचं भूत हा कर्मचारी उतरल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे इतकेच सांगतो, ये तो ट्रायल है, पिक्चर अभी बाकी है.